निवडणूक म्हटल्यावर घोषणाबाजी होणार, पोलिंग बूथमध्ये काही आक्षेप घेतले जातात, आमच्याकडून घेतले जातात, त्यांच्याकडून घेतले जातात, परंतु निवडणूक आहे, निवडणूक अतिशय उत्साहाने इथली जनता लढली आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी मोठा विजय मोदीजींना देतील आणि एक चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होऊ, हा मला विश्वास आहे.
भाऊ, निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर.
एक काँग्रेसची ही पद्धत आहे. दोन हजार चौदाला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल, या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल, इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येतील, परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला. आता जसे फटाके वाजले, जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी दोन हजार चौदाला केला होता, त्यावेळेस बी शिंदेसाहेब पडले. दोन हजार एकोणीसलाही असाच जल्लोष केला होता, दोन हजार एकोणीसला सुद्धा शिंदेसाहेब पडले. आणि निश्चित विश्वास आहे की दोन हजार चोवीसला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेखसुद्धा पडेल. जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले, आत्ताही वाजवले, त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे.